ब वर्ग दर्जा मिळण्याकामी आपल्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील, माननीय प्रशांतराव परिचारक, आपले शिरीष देशपांडे SP साहेब व वळवी साहेब, तसेच इथले ट्रस्टी चालूच आपल्या गावचे रणजित जाधव सरपंच, तसं बघितलं तर सुनील पाटील यांचं बहुमोल सहकार्य या कामासाठी झालेलं आहे.
ही खूप आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या भावनीचं ग्रामदैवत श्री शाकंभरी माता देवस्थानचा महाराष्ट्र शासनाने ब वर्गामध्ये समावेश केल्याबद्दल सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा आभार. या कामी आम्हाला की आमच्या मंदिर समितीला आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार प्रशांतरावजी परिचारक यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचं सरपंच यांना त्यांना आभार मानतो. या ह्याच्यात समावेश होण्यासाठी आमच्या गावचे माजी सरपंच, आमचे मार्गदर्शक जयंत शिंदे यांनी खास विशेष परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो. आणि या कामी ज्या ज्या अधिकाऱ्यांचा असो, ज्या ग्रामस्थांचा असो, माजी सरपंच सुनील पाटील असतील, या सर्वांचं, मंगळवेढ्याचे सुभाष ढेकळे पाटील असतील आदी सर्वांचं मी मंदिर समिती व भावनी ग्रामपंचायतच्या वतीनं खास अभिनंदन करतो की त्यांनी आमचा या शाकंभरी देवस्थानचा ब वर्गामध्ये समावेश करण्याबद्दल आम्हाला मदत केली.